अनेक शेतकरी वर्गात संमिश्र वातावरण आहे. खरीप हंगामात पौष्टिक तृणधान्यांचा पेरा वाढला आहे. या स्थितीमध्ये बियाणांची उपलब्धता कशी आहे? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता असली तरी शेतकऱ्यांनी घाबरण्याचे कारण नाही, कारण वार्षिक कृती आराखडा सादर झाला आहे. खत व्यवस्थापन, माती संवर्धन, उत्पादकता वाढीसाठीचे नियोजन या साऱ्या संदर्भात विस्तृत चर्चा AGROWORLDशी केली आहे महाराष्ट्र राज्य कृषी आयुक्तालय विस्तार व प्रशिक्षक कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी. चला तर मग जाणून घेऊयात हंगामातील सद्यस्थितीबाबत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, खरीप 23 हंगाम, रबी 23 हंगाम शेतकऱ्याच्या दृष्टीनं काही भागामध्ये समाधानकारक, काही भागामध्ये नैसर्गिक परिस्थिती थोडीशी विपरीत राहिल्यामुळं काही भागामध्ये समाधानकारक, काही भागामध्ये असमाधानकारक झाला. या सर्वांमध्ये जमेची बाजू अशी झाली की केंद्र सरकारची जी मुख्य कृषी विस्ताराची मोहीम होती त्याच्यामध्ये पौष्टिक तृणधान्य किंवा महाराष्ट्रात आपण त्याला जे श्रीधान्य म्हणतो याची मोहीम आपण यशस्वीपणे राबवू शकलो. त्याच्यातच आत्ताचा उन्हाळ्याचा या वर्षीचा पेरा मागच्या वर्षीच्या किंवा सरासरीपेक्षा जास्त आहे आणि त्याच्यामध्ये कडधान्य, उन्हाळी मूग आणि उन्हाळी बाजरी या पौष्टिक तृणधान्यांचा पेरा वाढलेला ही सगळ्यात जमेची बाजू आहे. त्याच्यासोबतच केंद्र सरकारचा एक दुसरी कृषी विस्ताराची जी मोहीम आहे, कडधान्य आणि तेलबियाच्या पिकामध्ये सुद्धा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करू शकलेलं आहे आणि याची नोंद केंद्र सरकारच्या कृषी विभागानं सुद्धा घेतलेली आहे. विशेष करून करडई सारख्या रबीमधल्या पिकामधलं क्षेत्र वाढतंय, त्याच्याकरता बियाण्यांची उपलब्धता, चांगल्या वाणांची उपलब्धता आणि यांत्रिक पद्धतीनं तिचे पीक काढणी म्हणजे ज्याला हार्वेस्टिंग म्हणतो आपण, त्यांची मळणी हे सुद्धा सुरू झालेलं आहे. आणि याच्यासोबतच आता कच्च्या घाणीच्या, लाकड्या घाणीच्या तेलापासून, करडईपासून तेल काढलं जातंय आणि ते विकलं जातंय आणि त्याच्यामध्ये मूल्यवर्धन होत असल्यामुळे मराठवाड्यामधले शेतकरी आता त्या पद्धतीने विचार करायला सुरुवात झालेली आहेत आणि पुढच्या वर्षी निश्चितपणे खात्री आहे खरीप आणि रबीमध्ये कडधान्याखालचं आणि तेलबियाखालचं क्षेत्र वाढेल. त्याच्यासोबतच जवस, भुईमूग ही जी आपली पारंपरिक पिकं आहेत पण ती आता कालाच्या ओघामध्ये मागं पडलेली आहेत. तीळ या पिकांच्या खालचं सुद्धा क्षेत्र वाढेल असे चिन्ह काही ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्या मागची मुख्य भूमिका जी आहे की केंद्र सरकारने या पिकांना जे प्राधान्य दिलेलं आहे, मूल्यवर्धन जे मिळतंय, त्याच्यासोबतच केंद्र सरकारची जी अन्न प्रक्रियेची योजना आहे छोट्या शेतकऱ्यांच्या करता त्याच्यामधून सुद्धा मदत मिळत आहे. स्मार्ट मधले जे प्रकल्प आहेत, नानाजी देशमुख मधले जे प्रकल्प आहेत, या पद्धतीने सुद्धा कामाला सुरुवात झाल्यामुळे निश्चितपणे कृषी विस्ताराची दिशा ही शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये बचत करण्याकरता, उत्पन्न वाढवण्याकरता आणि मूल्यवर्धनाच्या दृष्टीने सुरू झालेली आहे. त्यामुळे खरीप 23, रबी 23 आणि आता उन्हाळी हंगाम शेतकऱ्यांना तसा समाधानकारक झालेला आहे हे म्हणण्यास काही हरकत नाही. आता पुढचा जो हंगाम येतोय खरीप 24 याची तयारी आता सुरू झालेली आहे आणि याच्या अनुषंगाने निवडणुकीची आचारसंहिता जरी असले तरी कृषी विभाग हा हंगाम परत्वे काम करत असल्यामुळे याच्यामधला जो नियोजनाचा भाग आहे तो केंद्र सरकारच्या मदतीनं सुरू झालेला आहे. पुढच्या वर्षीच्या नियोजनाचा जो भाग असतो त्याच्या सभा प्रशासकीय पद्धतीने पार पाडलेल्या आहेत आणि वार्षिक कृती आराखडे केंद्र सरकारला सादर झालेले आहेत. त्याच्या मंजुरीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सोबतच त्या अनुषंगाने काही ज्या त्रुटी पूर्तता असेल, केंद्र सरकारच्या काही सूचना असतील, त्या पद्धतीने सुद्धा वार्षिक कृती आराखड्यामध्ये बदल करून ते सादर करण्यात आलेले आहेत. त्याच्या मान्यता मिळाल्यासारखेच आहे, फक्त आपलं प्रत्यक्ष आपल्या हातामध्ये येणं एवढीच बाब प्रलंबित राहिलेली आहे. आणि खरीपाच्या तयारीच्या अनुषंगाने, खत बियाण्याच्या उपलब्धतेच्या अनुषंगाने सुद्धा कृषी विभाग अत्यंत सक्षम आहे. सर्वात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कंपन्या, शेतकऱ्यांच्या गटांच्या माध्यमातून आपण सोयाबीन सारखं जे बियाणं असेल, ज्याच्यामध्ये सरळ वाण आहेत, त्या बियाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या 3-4 वर्षापासून काम करतोय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कधीच या बियाण्यांची कमतरता जाणवत नाही आणि गुणवत्ता पूर्ण आणि नवीन वाणांचं बियाणं सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध होत आहे. शेतकरी एकमेकांना बियाणं उपलब्ध करून देत असल्यामुळं गुणवत्तेचं बियाणं, त्याच्या उगवण चाचण्या, बीज प्रक्रिया होत असल्यामुळे शेतकरी एकमेकांच्या बाबतीमध्ये या पद्धतीनं बियाण्यांचं आदान प्रदान करतोय. त्यामुळे सुद्धा क्षेत्र विस्तार चांगल्या पद्धतीने होतोय. हीच भूमिका आपण जी आपली गौण तेलबिया आहेत किंवा श्रीधान्य आहेत यांच्यामध्ये सुद्धा हीच भूमिका स्वीकारतोय. विद्यापीठांच्याकडे नवीन संशोधित वाणांचं बियाणं उपलब्ध आहे, ते बियाणं आपण शेतकऱ्यांच्या कंपन्यांना, गटांना उपलब्ध करून देतोय. त्यांनी त्याचं बीजोत्पादन करावं, काही माल बाजारामध्ये आणावा, त्याच्यावर प्रक्रिया करावी, अशा पद्धतीची एक व्यूहरचना करतोय आपण. या खरीपामध्ये सुद्धा आपण याच पद्धतीने सामोरं जात आहोत. खताच्या बियाण्याच्या मध्ये अडचण येणार नाही. खताचं आवंटन मंजूर झालेलं आहे, ते पुरेसं आहे. सोबतच आपण नॅनो युरिया, नॅनो DAP, सेंद्रिय खत, जैविक खतांचा वापर करण्याची सुद्धा मोहीम हाती घेतलेली आहे. निसर्गामध्ये पर्यावरणाचा समतोल राहण्याच्या दृष्टीने जैविक खतं, जैविक कीटकनाशक, जैविक बुरशीनाशकांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये घेण्याची सुद्धा मोहीम हाती घेतलेली आहे. सेंद्रिय शेतीला, नैसर्गिक शेतीला सुद्धा आपण प्राधान्य दिलेलं आहे. या माध्यमातून जमिनीचं आरोग्य शोधण्याच्या दृष्टीनं माती नमुने काढणे, त्याची तपासणी करणे आणि मातीमध्ये असलेल्या अन्नद्रव्याच्या आधारे पिकाच्या गरजेप्रमाणे खत व्यवस्थापन करणे, अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याची सुद्धा मोहीम हाती घेतलेली आहे. त्याची पूर्वतयारी सुरू झालेली आहे. निवडणुकीच्या या कालखंडामध्ये बाकीच्या निवडणुकीच्या आचारसंहितेची मर्यादा, इतर निवडणुकीची कामं ही सर्व पाहता क्षेत्रीय यंत्रणा सुद्धा या कामाकरता तयार झालेली आहे. आणि कृषी विभाग नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे कृषी क्षेत्रातील ज्या या वर्षीच्या वाटचाली आहेत त्या पूर्ण करायला कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांच्या सोबत विविध अडचणीसोबत निश्चितपणे उभा राहणार आहे आणि शेतकऱ्यांना कोणत्याही पातळीवर अडचणी जरी आली तर निविष्ठा असेल, पुरवठा असेल, गुणनियंत्रण असेल, विस्तार असेल, सगळ्या फलोत्पादनच्या योजना असतील किंवा कृषीच्या विस्ताराच्या योजना असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना निश्चितपणे त्यांची उत्पादकता वाढीमध्ये मदत करत आहोत. सोबतच राज्याने जे मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, राज्य पुरस्कृत कापूस आणि सोयाबीनच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढीकरता मदत करत आहोत आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना येत्या खरीपमध्ये कुठलीही अडचण जाणवणार नाही आणि कृषी विभाग त्यांच्या सतत सोबत असेल याची खात्री आहे. शेतकऱ्यांना मी थोडे लवकर जरी असल्या तरी खरीप हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि हा हंगामाकरता कृषी विभाग कायम त्यांच्या सोबत असेल याची ग्वाही देतो. धन्यवाद.